Audio Jungle.
Tasgaon नगरपालिकेचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आला असताना एकमेकांवर आरोपांच्या फैरी झडत आहेत. पत्रकार परिषदेत महादेव पाटील यांनी बाबासाहेब पाटील यांच्यावर केलेल्या आरोपांवर बाबासाहेब पाटील यांनी खुलासा केला आहे व सनसनाटी आरोप केले आहेत.
मी बाबासो कृष्णा पाटील, आमचे नेते संजय काका पाटील यांच्या माध्यमातून तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीला पुढे जात आहे. स्वाभिमानी विकास आघाडी व वंचित बहुजन आघाडीकडून माझी पत्नी सो विजया बाबासो पाटील हे थेट नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. तासगाव शहरातील प्रचार करत असताना तासगाव शहराचं प्रेम बघून मला असं जाणवतंय की तासगाव शहरानं हे इलेक्शन लोकांनी हातात घेतलंय आणि तो प्रतिसाद बघून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकले आणि त्यांनी आता माझ्या घरापर्यंत आरोप करून ते असं दाखवायचा भास करतायत की हे कुठेतरी चुकतायत. हा त्यांचा केविलवाणी प्रयत्न आहे. तो फक्त असं जाणवू नये की मी त्याच्यावरती काही बोललो नाही, हे मी तासगाव शहराला काहीतरी सांगावं म्हणून मी तुमच्या पुढे येत आहे. तासगाव शहराला मी द्राक्षाचा व्यवसाय करतोय आणि रिअल इस्टेटचा व्यवसाय करतोय हे पूर्ण तासगाव शहराला माहिती आहे. आणि जे त्यांनी आजच्या पेपरमध्ये दाखवायचा प्रयत्न केला ते सगळं मी माझ्या मेसेजच्या शपथपत्रात अगोदरच शासनाला सादर केलंय की हे माझे उतारे आहेत आणि हे माझे सातबारे आहेत. पण त्याच्या पुढे जाऊन बघितलं तर समोरच्या ज्या उमेदवारासाठी ते मांडीला मांडी लावून बसले त्यांचे धंदे त्यांनी जरा बघावेत. ज्या वार्डात ते येत आहेत त्या वार्डातल्या शेतकऱ्यांचे त्यांनी द्राक्षाचे पैसे बुडवले, तिथं मत मागायला जायची त्यांची पंचायत झाली आणि ते त्या मळ्यातल्या लोकांचं हे घेत नाहीत पाठिंबा, पण काहीतरी असेल त्यांचा संबंध जपले असतील मला माहित नाही, त्यांच्यासाठी प्रयत्न करायला लागलेत ते. त्यांचा तासगाव शहरातील व्यवसाय बघितला, ते जुगार अड्डे असतील, हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय असेल, हे उमेदवार चालतात त्यांना. आणि रिअल इस्टेटचा द्राक्षाचा एकही आरोप नसणारा असा मी असं मी म्हणत नाही. तासगाव शहरात माझ्यावर कधीही असा आरोप झाला नाही की मी द्राक्षाचे पैसे दिले नाहीत आणि मी शेत जमीन घेतली आणि त्या लोकांचे मी पैसे बुडवलेत. त्याच्या उलट समोरच्या व्यक्तींचे काळे धंदे असतानाही त्यांना पाठीशी घालून तासगाव शहरातील जनतेला सांग सांगण्याचा प्रयत्न करतायत की समोरचा व्यक्ती हा काळे धंदे करणारा किंवा लोकांच्या जमिनी लुटणारा आहे असं भासवायचा प्रयत्न करतायत. हे तासगाव शहरातील पूर्ण जनतेला माहिती आहे. उमेदवार ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत त्यांचे पती व त्यांचे दीर ह्यांचे पतींचे बिझनेस धंदा आहे तो द्राक्षाचा आहे. तासगाव शहरातील बऱ्याच लोकांचे द्राक्षाचे पैसे बुडवल्यात. त्यांच्या दिराचे धंदे आहेत, तो त्यांचा हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय करतात. सांगलीला त्यांचे जुगार अड्डे आहेत. ज्या आर आर आबांनी महाराष्ट्रातील डान्स बार बंद केले त्यांचे सुपुत्र तासगाव कवठेमहांकाळचे आमदार त्यांना असे अवैध व्यवसाय करणाऱ्या लोकांच्या घरात उमेदवारी द्यायची वेळ आली. तासगाव शहरात दबक्या आवाजात चर्चा आहे की इथं काहीतरी आमदार साहेबांचे हितसंबंध गुंतलेत काय, याचं त्यांनी स्पष्टीकरण द्यावं. आणि असं असताना तासगाव शहरातील आर आर आबांच्या बरोबर निष्ठेने राहिलेले तीस तीस वर्ष निष्ठावंतांना डावलून त्यांनी अशा लोकांना उमेदवारी देतात, याचा अर्थ तासगाव शहरात दबक्या आवाजात चर्चा आहे की इथं काहीतरी आमदार साहेबांचे हितसंबंध गुंतलेत काय, याचं त्यांनी स्पष्टीकरण द्यावं. तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आमचे नेते संजय काका पाटील यांच्याकडून स्वाभिमानी विकास आघाडी व वंचित बहुजन आघाडीकडून उभ्या असणाऱ्या थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विजया बाबासो पाटील व प्रभागातील सर्व उमेदवार या सर्वांच्या समोरील नारळ व टेबल समोरील बटन दाबून सर्व मतदान रूपी आशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती.